प्रेमभरे पाळण्याला आई झोके देई, झोप आली तुला सोन्या कर गाई गाई, झोप आली तुला सोन्या कर गाई गाई. प्रेमभरे पाळण्याला आई झोके देई, प्रेमभरे पाळण्याला आई झोके देई, झोप आली तुला सोन्या कर गाई गाई, झोप आली तुला सोन्या कर गाई गाई. दिवसभर तुझ्या मागे आई आणि आजी, थोड्या थोड्या वेळाने ती तुला दूध पाजी. वेळ नवरे करण्या भोजन आणि भाजी, खूप खूप दमविलेस त्या दोघांना आजी. दिवस संपला आता चंद्र नभी येई, दिवस संपला आता चंद्र नभी येई, झोप आली तुला राजा कर गाई गाई, झोप आली तुला राजा कर गाई गाई, झोप आली तुला राजा कर गाई गाई. तर असं हे अंगाई गीत. आणि मग ते आपल्या घरातलं बाळ जसं जसं वाढत जातं तसं तसं त्याच्या ज्या लीला आहेत त्या बघून घरातल्या माणसांना खूप आनंद वाटत असतो. आणि त्या बाळाचं वर्णन सुद्धा अनेक जण आपापल्या कवितेमधून करतात. आमच्यातला कवी जागा झाला आणि तोही त्याचं वर्णन करतोय. कसं आहे, काळ्या केसाखाली आहे बाळाचं डोकं, काळ्या केसाखाली आहे बाळाचं डोकं, चेहऱ्यावरती मधोमध टोकदार नाक, चेहऱ्यावरती मधोमध टोकदार नाक, कान दोन्ही बाजूला, कान दोन्ही बाजूला छोटेसे छान, कान दोन बाजूला छोटेसे छान, बाळ हळूहळू सावरे मान, बाळ हळूहळू सावरे मान.